तर आजचा दिवस कशा प्रकारे गेला हे तुम्हाला सांगणार आहे मी. आम्ही 5 वाजता इथे पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर आंघोळ वगैरे, फ्रेश वगैरे होऊन सकाळी 7 वाजता आम्ही नाश्ता केलो. नाश्ता करताना असं वाटलं का आम्ही सगळे अनोळखी आहो, प्रत्येक स्टेटचे होते, त्यामुळे अनोळखी वाटले. आणि जसा पहिला सेशन झाला ना, माझी ॲक्टिव्हिटी चालू झाली, तर मला वाटलंच नाही की हे माझ्यासाठी अनोळखी आहेत किंवा मी यांच्यासाठी अनोळखी आहो. बहुत हसा, खूप मजा. पहा समोर. तर असं वाटत आहे आता मी या सगळ्या पोरींना एंटरटेनमेंट करण्यासाठी पैसेच घेऊ कर, चांगली कमाईच होऊन जाईल येत्या. या इथल्या सगळ्या मुली म्हणत आहेत का तू आपला तोंड बंद ठेव, कारण तू जर तोंड खोललीस तर सगळ्यांना हसूच येते. तू काही बोललीस किंवा नाही बोललीस तरी हसू येते. पहा समोर कसे हसत आहेत माझा.
आणि ते तर भोकना माणूस काढ म्हणते असते. भोकना ठीक आहे.
हम लोग खाते खाते
हाँ, अगर अंधा मतलब बहरा बहरा आदमी निकलना पड़े होते तो वो क्या करती? जोक बघा.
हे बघा सेल्फी.
नाही, मी व्हिडिओ काढता. झुंबर बिंबर पाहून घ्या. आमची फेलोशिप बहुत का म्हणते का अमीर आहे.
हा. आज दिवसभर 9 ते 6 पर्यंत आमचे सेशन चालले आणि हे आमचे हॉटेलचे ताई भाऊ लोक इतके चांगले आहेत का 15 मिनटं झाले स्नॅक्स आणतील, काहीतरी फ्रूट्स आणतील, ड्रायफ्रूट्स आणतील आणि हे असे असे पदार्थ घेऊन येतात का कधी बापजन्मी पाहिलंही नाही. 15-15 मिनटाला जेवण तर आम्ही 2 वाजताच केलं म्हणा, तरी पण जेवण झाल्यानंतर कॉफी आणतील. अहो मा इकडे पहिले जिरू तर दे नाक नाक, एक पोटात जागा नाही आणि हे वरच्यावर खासाठी सांगतात, खासाठी सांगतात. आता कसा करायचा?
काढलीच चांगला झाला होता ना. तोंड तोंड डुकरासारखा रे, बळी कुत्र्यासारखी. चला आपण सगळ्यांचे पेंटिंग पाहासाठी जाऊ. माझी पेंटिंग दाखवू का? माझा टेबल कुठं आहे? ये इकडे ये, दाखवतो ये. अबा माझी पेंटिंग सती ये ना, माझी पेंटिंग पाय. हवाय गाव गाव पूर्ण काढा. ये मेरी पेंटिंग है, ये देखना कितनी अच्छी है.
अंधेरे में डूब गए.
तो ये दोनों जो दिख रही है, ये राजस्थान और झारखंड की छोरिया मुझे बोल रही थी, मतलब बोल रही है कि आज तू हमारे ही कमरे में सोने के लिए आ. आता मी कोणाकोणाची डिमांड पूर्ण करून, कारण काल रात्र प्रवासामध्ये एक सेकंदासाठी नाही झोपली.